हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आणि महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळीचा सण, ज्याला दिव्यांचा सण असं देखील म्हटलं जातं. दिवाळीचा सण हा साधारणपणे 5 ते 6 दिवसांचा असतो. वसुबारसपासून या सणाची सुरुवात होते आणि भाऊबीजने या सणाची समाप्ती होते. तर या वर्षीचं वसुबारस हे 17 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी आहे. त्यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस. 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारी आलेले आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी अनेक प्रकारे शुभ आणि महत्त्वाची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मी माता आणि कुबेर यांची देखील विशेष पूजा केली जाते. या दिवशी आपल्या घरातील सर्व धनसंपत्तीची पूजा केली जाते. बरेच लोक या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करतात, मौल्यवान वस्तूंची खरेदी करतात, नवीन वाहनं, नवीन घर यांची देखील खरेदी धनत्रयोदशीच्या दिवशी करणं खूप शुभ मानली जातात. या सणाच्या दिवशी सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचा संचार होत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा समृद्धीचे प्रतीक म्हणून केली जाते. त्याचबरोबर धन्वंतरी देवतेची पूजा आरोग्याची प्रतीक म्हणून केलं जातं. कुबेर देवतेची पूजा संपत्तीचं प्रतीक म्हणून केली जाते आणि गणपती बाप्पाची पूजा सर्व शुभकार्यांची सुरुवात म्हणून केली जाते. तर अशा या धनत्रयोदशीच्या शुभ दिवशी आपल्या घरात जर मुलगी असेल तर तिच्या हातून ही 5 कामं आपण केली पाहिजे. तर ती 5 कामं नक्की कोणती आहे त्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे कामांची माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये मुलीचा जन्म होतोच असं नाही, मुलगी व्हायला देखील नशीब लागतं. मुलगी म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचंच रूप असतं. तर अशा या लक्ष्मीरूपी मुलीच्या हातून, आपल्या मुलीच्या हातून धनत्रयोदशीच्या दिवशी आपण एक शुभचिन्ह खरेदी करायचं आहे. स्वस्तिक असेल, ओम असेल किंवा एखाद्या देवी देवतेचं कोणतंही शुभचिन्ह असेल तर ते खरेदी करायचं आहे आणि ते चिन्ह आपल्या देवघरामध्ये आपण ठेवायचं आहे. देवी लक्ष्मीची पावलं जरी तुम्ही देवघरामध्ये चिटकवली तरीही चालतील. दुसरं काम म्हणजे मुलगी म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचंच रूप असतं. तिच्या हातून आपण धनत्रयोदशीच्या दिवशी दिवा लावून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवला तरी चालेल किंवा आपण दिवाळीमध्ये पणत्या लावतो तर त्या पणत्याच मुलीच्या हातून प्रज्वलित करून घ्या आणि तो दिवा तुम्ही देवघरामध्ये ठेवा. त्यामुळे काय होईल, धन आणि प्रकाश घरात राहतील.
धनत्रयोदशीच्या दिवशी बरेच जण मौल्यवान वस्तूंची खरेदी करतात. कोणी सोनं घेतं, कोणी चांदी घेतं, कोणी हिरा घेतं, कोणी मोती घेतं. जशी ज्याची परिस्थिती असेल तशी मौल्यवान वस्तूंची खरेदी बरेच जण धनत्रयोदशीच्या दिवशी करत असतात. तर ही खरेदी करताना आपल्या मुलीच्या नावानं देखील छोटंसं सोनं किंवा चांदीचं नाणं घ्या. त्यामुळे काय होईल, देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी मुलीच्या नावाने सोनं किंवा चांदीची खरेदी करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये दान करण्याला खूप महत्त्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी देखील बरेच लोक दान करत असतात. तर याच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या मुलीच्या शुभ हस्ते दान करा. त्यामुळे तुमच्या घरात कधीही धनधान्य संपत्ती कमी पडणार नाही. दान दिल्यानं कधीही ते कमी पडत नाही, वाढतच जातं, आपल्या संपत्तीत वाढतच जाते. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी मुलीच्या शुभ हस्ते दान करा. त्यामुळे घरात सुख समृद्धी ऐश्वर यांच्यामध्ये नक्कीच वाढ होईल. आपल्या प्रत्येकाच्याच घरी तुळशी वृंदावन असतं, तर त्याच तुळशीला आपल्या मुलीच्या शुभ हस्ते धनत्रयोदशीच्या दिवशी पाणी घाला. सकाळी जेव्हा आपल्या मुलीचं स्नान वगैरे होईल तर सकाळीच आपल्या मुलीच्या हातून तुळशीला पाणी घालून घ्या. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढायला मदत होईल. धनतेरसची पूजा करून झाली की आपल्या मुलीच्या देखील पायांना हळद कुंकू लावून तिची पूजा करा. ती देखील देवी लक्ष्मीचंच रूप आहे. तिच्या आशीर्वादाने आपल्या घरात सकारात्मकता वाढेल आणि ऐश्वर समृद्धी यांची भरभराट नक्कीच होईल. त्याचबरोबर देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. मुलगी म्हणजे देवी लक्ष्मीचंच रूप असते. धनत्रयोदशीची पूजाची मांडणी देखील तुम्ही मुलीच्या शुभ हस्ते करू शकता. मुलगी खूपच लहान असेल तर हरकत नाही, तुम्ही स्वतः पूजा मांडणी करून घ्या. बाकी जी कामं सांगितलेली आहे ते आपल्या मुलीच्या हातून करून घ्या. समजा तुमच्या घरात मुलगी नसेल, तुमच्या भावाला मुलगी असेल किंवा मग शेजारी एखादी मुलगी असेल तर तिच्या हातून तुमच्या घरात तुम्ही हे काम करून घ्या. त्यामुळे देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. कारण प्रत्येक घरातच मुलगी असते असं नाही, बऱ्याच जणांच्या मुलींचं लग्न होऊन गेलेलं असेल तर तुमच्या आसपास शेजारी लहान मुलगी असेल तर त्या मुलीच्या हातून हे काम तुम्ही करून घेऊ शकता. त्यामुळे देखील देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतील. तर एवढी ही 4-5 कामं सांगितलेली आहे. त्यातील सर्व कामं तुम्हाला मुलीच्या हातून करणं शक्य झालं नाही, कारण काहींची मुलगी लहान असेल तर हरकत नाही, तुम्ही एखाद दोन काम त्या मुलीच्या हातून करून घ्या. कारण मुलगी म्हणजे देवी लक्ष्मीचंच एक रूप आहे. तिला जर आपण खुश ठेवलं तर देवी लक्ष्मी देखील खुश होईल आणि आपल्या धनसंपत्तीची कधीही कमी पडणार नाही, त्यामध्ये भर पडेल आणि आपल्याला वर्षभर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद टिकून राहतील. धनत्रयोदशीच्या दिवशी या व्यतिरिक्त तुम्ही सोनं चांदीची खरेदी करणं तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही धनाची खरेदी या दिवशी करू शकता. जे धने असतात.
तर ते धनांची खरेदी करायची आहे. आणि महत्त्वाची म्हणजे धनतेरसच्या पूजामध्ये आपल्याला धनांची पूजा देखील करायची आहे. धनांची पूजा करण्यालाच खूप महत्त्व आहे. त्यामुळे धनतेरसची पूजा करताना धनत्रयोदशीच्या दिवशीच तुम्ही धनांची खरेदी करायची आहे. आधीच खरेदी करून ठेवू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी धन खरेदी करा आणि त्यांची पूजा करा. नक्कीच तुम्हाला देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देईल. बरेच जण धनत्रयोदशीच्या दिवशी देखील नवीन वाहनांची खरेदी करतात. तुमचा विचार असेल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी देखील नवीन वाहनांची खरेदी करू शकता. बाकी धन्वंतरीची पूजा कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, कुबेर मंत्र काय आहे, अशी सगळी माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही देवी लक्ष्मीची मूर्ती देखील खरेदी करू शकता किंवा देवी लक्ष्मीशी निगडीत ज्या वस्तू आहेत, कवडी असेल किंवा आणखी काही देवी लक्ष्मीच्या संबंधित वस्तू असतील, श्रीयंत्र असेल, त्याची खरेदी देखील तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. ही खरेदी धनत्रयोदशीच्या दिवशी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये जर मुलगी असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी मुलीच्या हातून आपल्याला कोणती कामं करायची आहेत की ज्यामुळे वर्षभर देवी लक्ष्मी प्रसन्न राहील आणि आपल्या घरात जर आर्थिक अडचणी असतील, काही कर्जबाजारी असेल तर त्या अडचणी देखील या कामांमुळे दूर होणार आहेत. तर अशी कामं कोणती आहेत ती सगळी कामं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर ती कामं धनत्रयोदशीच्या दिवशी न विसरता आपल्या मुलीच्या हातून नक्की करून घ्या. घरात मुलगी नसेल तर मग काय करायचं हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. दिवाळीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवी लक्ष्मी तुमच्या कुटुंबावरती नेहमी प्रसन्न राहो, तिचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होत अशीच तिच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.